Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. राजकीय वादंगामुळे शेतकऱ्यांचा विमा रोखल्याची रिलायन्सकडून कबुली. शेतकऱ्यांचे ६४ कोटी तत्काळ बँक खात्यात वितरित न केल्यास अंबानीच्या अँटालिया बंगल्यावर मोर्चा काढणार, राजू शेट्टी यांचा इशारा. जळगाव तालुका प्रदेश बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर, जळगाव व शेगाव तालुक्यातील 45,252 शेतकऱ्यांचे 64 कोटी 7 लक्ष 21 हजार रुपये मंजूर असूनही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वितरित होण्यास विलंब होत असल्याने माननीय खासदार राजू शेट्टी व स्वाभिमानीचे प्रशांत डिक्कर यांनी सहकाऱ्यांसह 7 सप्टेंबर रोजी थेट पुणे येथील रिलायन्स कंपनी कार्यालयावर धडक दिली आहे. जिल्ह्यातील संग्रामपूर, जळगाव व शेगाव तालुक्यातील सोयाबीनचा परतावा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वळती करण्याचे काम कंपनीकडून सुरू करण्यात आले होते, परंतु बुलढाणा जिल्ह्यातून काही हरकती आल्याने विमा रक्कम वळती करणे थांबवण्यात आले असल्याचे कंपनीकडून सांगण्यात आले. त्यावेळी राजू शेट्टी यांनी कंपनीला विदर्भातील शेतकऱ्यांची मागील वर्षाची विदारक परिस्थितीची जाणीव करून देत शेतकऱ्यांना वेठीस न धरता आणि विमा प्रश्नाला राजकीय स्वरूप न देता संग्रामपूर, जळगाव व शेगाव तालुक्यातील 64 कोटी 7 लक्ष 21 हजार रुपये पीक विमा रक्कम तत्काळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित करा, अन्यथा कोणत्याही क्षणी अंबानीच्या अँटालिया या बंगल्यावर मोर्चा काढू, असा सज्जड इशारा राजू शेट्टी यांनी कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बोलताना विमा कंपनीला दिला आहे. गेल्या 1.5 वर्षापासून मराठवाडा व विदर्भातील लाखो शेतकरी पीक विमा रकमेपासून वंचित आहेत. रिलायन्स कंपनीमध्ये शेतकऱ्यांनी प्रामाणिकपणे पीक विम्याचा हप्ता भरूनही विमा रक्कम न मिळाल्याने अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. शेतकऱ्यांना लुबाडून हजारो कोटीचा नफा मिळवून अंबानी जगातील एक नंबरचे श्रीमंत होतील. स्वतःच्या मुलीच्या लग्नात शेकडो कोटीचा चुराडा करून दुसऱ्याचे संसार उघड्यावर पाडणाऱ्या अंबानींना आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाचा तळतळाट लागणार हे नक्की. यावेळी माननीय खासदार राजू शेट्टी यांचे समवेत स्वाभिमानीचे विदर्भ अध्यक्ष प्रशांत डिक्कर, सावकार अण्णा मादनाईक, बापूसाहेब कराडे, रोशन देशमुख, तेजराव लोणे, गजानन पवार, विठ्ठल महाले, सुमित देशमुख, सुनील आरीकर सह स्वाभिमानीचे पदाधिकारी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.